नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेल्या श्री परमेश्वर देवस्थान ट्रस्ट यात्रा कमिटीच्या यात्रा महोत्सवात आज भव्य शंकरपट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या शंकरपट स्पर्धेमध्ये असंख्य शंकरपट प्रेमींनी सहभाग नोंदविला. या सर्व बैल जोड्यांची शहरातील मुख्य रस्त्याने भव्य मिरवणूक काढून ढोल ताशांच्या गजरात प्रमुख मान्यवरांना फेटे बांधून यात्रा कमिटीच्या वतीने स्पर्धेला सुरुवात केल्याचे पाहायला मिळाले. हिमायतनगर शहरातील श्री परमेश्वर देवस्थान ट्रस्ट कमिटीच्या यात्रा महोत्सवाला सुरुवात झाल्यानंतर या स्पर्धेचे उद्घाटक माजी आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी असंख्य शंकरपट प्रेमी नागरिकांची लक्षणीय उपस्थिती होती. याबद्दलचा खास ग्राउंड रिपोर्ट पाहूया थेट चित्रफितीच्या माध्यमातून.
आणि याही वर्षी दरवर्षीप्रमाणे म्हणण्यापेक्षा गेल्या वर्षीपासून जे परंपरा चालू झाली आहे परमेश्वर यात्रेमध्ये शंकरपटाची, याही वर्षी ती परंपरा कायम आहे. आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांच्या हस्ते आज या शंकरपटाचे उद्घाटन झालेले आहे आणि त्यांचं प्रथम पारितोषिक गेल्या वर्षी पण आणि यावर्षी, आणि त्यांना असं सांगितलं की दरवर्षी पण शंकरपट स्पर्धा अशीच चालू ठेवा, मी तुम्हाला सहकार्य करत राहील. त्याबद्दल साहेबाचे आणि सर्व शंकरपट प्रेमीचे व मंदिर ट्रस्ट कमिटी.